नमस्कार मित्रांनो, आलो एक ब्लॉग घेऊन मित्रांनो. तर कालपासून तूर काढणं चालू होती मित्रांनो. तर काही थोडं राहिलं होतं पा काल. काल झालं नाही, जरा जड गेली बा तूर. पाण्यातली तूर होती ना, त्याच्यामुळे जरा जड गेली मित्रांनो. तर आता एक पटा राहिला पा मित्रांनो, तर दाखवतो तुम्हाला एक पटा. ते हे एक पटा राहिलं मित्रांनो आता. तर इकडं वड्याचं कडीचं राहिलं पा, इकडं लई आयसन झाली पा या साईडनं. आतापर्यंत पाणी होतं वड्यामध्ये मित्रांनो. आज वाराही सुटलाय जरा, संक्रांत जवळ आली ना आता. थोडं 2-4 पेटे निघणार आहेत फक्त. हे सकाळून काढलंय मित्रांनो. 3 पट्टे राहिले होते अर्धे अर्धे, तर दोघांनी काढले एक एक, आणि आता ते एक राहिले. मी आता फोडून धरायचं मला ते पाटा का 2-4 पेटी निघणार आहेत फक्त त्याच्यामध्ये. आता तूरच भरपूर वाढली होती मित्रांनो. हे पण सरकी कशी वाढली याच्यामध्ये, ते काळीच रान आहे ना खाली, त्याच्यामुळे जरा हे सड पहा ना किती वाढलेत पहा. तूर बी भरपूर वाढली होती मित्रांनो. ह्या साईडनं वडा आहे मित्रांनो, याच्यामध्ये पाणी होतं आतापर्यंत, पण आता आटलंय पाणी. आता त्या साईडने राहिले तूर, आता उद्या करू त्याला. 5-6 पाठे तिकडून बी, तर उद्या करू आता त्याला बी. असं दिसतंय मित्रांनो वातावरण. ह्या साईडचे झालेच समजे आता काढायचे. तिकडे बाजरी ते थोडं राहिलं मित्रांनो, दाखवतो तुम्हाला. इथपर्यंत राहिलंय बा आता. इथं काढणं चालू आहे आपलं आता. 2-4 पेटे निघणार आहेत फक्त आता. फोडून बी झालंय आता ते. लईच बोराटी झाली मित्रांनो वड्यामध्ये.
समजे बोराटी झाले बा. मोळ बी भरपूर असेल त्याच्यामध्ये, पण खाली जायचं म्हणल्यावर जरा गवत बी भरपूर झाले मित्रांनो, आयसन झाले जरा जास्त, त्याच्यामुळं खाली नाही जाणार मित्रांनो मी. तर ती विहीर आहे मित्रांनो त्या साईडला, ती बांधलेली विहीर आहे पा, भरपूर पाणी आहे त्याला बी. वड्यामध्ये झाली ना ती बी. इथून असं गेलंय वडा ते, हे वडा असं गोल राऊंड मारून गेलंय मित्रांनो तसं. काय सावली आहे झाडाची, लई दाट झालंय हिरवगार एकदम. आतापर्यंत पाणी होतंय त्याला. एकदम गार सावली आहे त्याची. आता तूरगीर काढायची झाली मित्रांनो आता, तर आता निघतोय गावाकडे आता. तर उद्या काढू ती तूर आता ती त्या साईडची राहिलेली ती. तर मित्रांनो चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.